आज शिवसेनेचा करमाळ्यामध्ये अ, जे उमेदवार होता त्याचा कुठेतरी पराभव झाला आहे, काय सांगाल? म्हणजे कशा म्हणजे कुठेतरी रणनीती कमी पडली का नेमकं कशा काय आहे सांगाल याविषयी?
करमाळा विधानसभा मतदारसंघातून आमच्या शिवसेनेचे अधिकृत उमेदवार सन्माननीय दिग्विजय दिगंबरराव बागल यांचा पराभव झालेला आहे. हा पराभव आम्ही स्वीकारत असून त्याची पूर्णपणे जबाबदारी आम्ही सुद्धा सर्व शिवसेनेचे पदाधिकारी आमच्या खांद्यावर घेत आहोत. पराभव हा पराभव असतो, हा स्वीकारलाच पाहिजे. पण येणाऱ्या काळात शिवसेनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीने गेले आम्ही पाच सात वर्षापासून काम करतोय की ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या पद्धतीने जेवढ्या जेवढ्या शासनाच्या योजना आहेत तेवढ्या योजना पुन्हा एकदा सर्वसामान्यांच्या दारात आणून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही करणार आहोत. पण हे जे आम्हाला मतदान तब्बल चाळीस हजार पाचशे या ठिकाणी मतदान झालेले आहे, अत्यंत शेवटच्या क्षणाला या ठिकाणी उमेदवारी या ठिकाणी आमची जाहीर झाली आणि आम्ही महायुतीचे अधिकृत उमेदवार म्हणून दिग्विजय दिगंबर बागल या ठिकाणी असताना सुद्धा महायुतीचेच अजितदादा पवारांनी या ठिकाणी दुसरा अपक्ष स्वतंत्र उमेदवार उमेदवार या ठिकाणी उभा केला होता आणि भारतीय जनता पार्टीचे बरं बहुतांश कार्यकर्ते प्रचारात सहभागी झाले नव्हते. या ठिकाणी म्हणजे महायुतीत बिघाडी झाल्यासारखी या ठिकाणी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली होती. पलीकडल्या कुर्डवाडी भागातील छत्तीस गावात सुद्धा त्या ठिकाणी असलेल्या महायुतीच्या आमच्या उमेदवारांना जे मिनलताई साठे आहेत तिथल्या उमेदवाराला आमच्यातल्याच काही लोकांनी पराभूत करण्यासाठी दुसऱ्याला पाठिंबा दिला. म्हणजे हे जे उमेदवार आहेत संजय मामा शिंदे इथले अपक्ष उमेदवार, त्यांच्या भावाच्या मुलाला त्या ठिकाणी पाठिंबा दिला, त्यामुळे त्या भागातनं सुद्धा या ठिकाणी आम्हाला मतं कमी पडाली आणि कशा पद्धतीने आमचा पराभव झाला हे सगळ्याला तुम्हाला माहिती आहे. पण ह्या पराभवाची कारणं आम्ही शोधून त्याच्यावर मलमपट्टी करू. पण येणाऱ्या काळात शिवसेना मजबूतपणे पुन्हा या ठिकाणी तालुक्यात काम करेल आणि जी मतं पडलेली आहेत ती आदरणीय आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विचारावर विश्वासावर ठेवून लोकांनी मतं दिलेली आहेत. लाडकी बहीण योजना असेल, महिलांना तीन गॅसचे सिलेंडर मोफत असतील, शेतकऱ्यांना वीज बिल माफ असेल, मोफत वीज असेल किंवा आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांना एकशे सत्तेचाळीस कोटी रुपयाचं दुष्काळ निधी मिळालेला असेल किंवा अनेक शेकडोची कामं शिंदे साहेबांनी थेट सर्वसामान्यांच्या प्रपंचापर्यंत नेऊन देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं. आरोग्याच्या प्रश्नात तर शिंदे साहेबांनी जवळपास दहा ते पंधरा आरोग्य शिबिर घेऊन हजारो लोकांना मोफत चष्मे दिले, अनेकांचे उपचार केले. मुख्यमंत्री वैद्यकीय निधीमधून जवळपास एक कोटी सत्तर लाख रुपयाचा निधी करमाळा तालुक्यातल्या गोरगरीब पेशंट लोकांना दिला. साडेआठ हजार महिला बांधकाम कामगारांची नोंदणी केली, त्यातल्या साडेतीन हजार लोकांना लाभ मिळवून दिला. म्हणजे असे अनेक योजना आहेत की ज्या योजना पहिल्यापासून होत्या पण सर्वसामान्यांच्याकडे जात नव्हत्या, ते देण्याचं काम आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी केलं आणि आम्ही सगळ्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी हे प्रामाणिकपणे काम केलं आणि याचं फळ म्हणूनच या ठिकाणी थोडी तब्बल आम्हाला चाळीस हजार पाचशे या ठिकाणी मतं या मतदारसंघातून मिळालेले आहे. आणि शेवट लोकमताचा आदर करणं ही आमची भावना आहे आणि त्या आदर लोक जनतेने जो आम्हाला निकाल दिलेला आहे त्याचा आम्ही स्वीकार करतो. आणि करमाळा विधानसभा मतदारसंघातून जे निवडून आलेले आहेत ते राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नारायणआबा पाटील हे निवडून आले. त्यांना मी त्यांच्या पुढील कारकिर्दीला शुभेच्छा देतो. त्यांचं चांगलं काम असेल तर आम्ही त्या ठिकाणी नक्कीच समाजाच्या हिताचं काम असेल तर त्या ठिकाणी आम्ही त्यांना सहकार्य करू, पण चुकीचं जर काम असेल तर निश्चितपणे आम्ही ठामपणे करमाळा तालुक्यात चुकीचं काम या ठिकाणी होऊ देणार नाही. आमदार जरी ते असले तर करमाळा तालुक्यात चुकीचं काम होऊ देणार नाही, कुठली दडपशाही चालू देणार नाही, कुठल्या अधिकाऱ्यावरची दडपशाही चालू देणार नाही आणि सर्वसामान्यांच्या हितासाठी आम्ही सक्षमपणे या तालुक्यात काम करू.
कर्म
मागच्या पंचवार्षिकला पण धनुष्यबाण बागल लढले होते, तेव्हा त्रेपन्न ते चोपन्न हजार मतदान झालं होतं. मग नेमका आता बागल गटाला तो फायदा झाला आहे का, का लाडक्या बहिणीचाच फायदा आहे सर?
लाडक्या बहिणीचं प्रत्येक इलेक्शनला ही सिच्युएशन या ठिकाणी बदलत असते. प्रत्येक निवडणुकीचे मुद्दे वेगळे असतात, परिस्थिती वेगळी असते आणि ही निवडणूक त्या धर्तीवर या ठिकाणी निवडणूक नव्हती. प्रत्येक निवडणुकीला या ठिकाणी बदलत असतात पॅटर्न. गेल्या वेळेस मग नारायणआबा पाटील पराभूत झाले होते, संजय मामा शिंदे पाठीमाग होते. त्या छत्तीस गावातला विचार केला तर छत्तीस गावात प्रत्येक बूथवर किंवा दहा टक्के, पाच टक्के, तीन टक्के मत या ठिकाणी कुर्डवाडी भागात मिळत होते. आता त्या ठिकाणी नारायणाबांना चांगली मतं झाली. त्यामुळे मागच्या निवडणुकीचा आणि ह्या निवडणुकीचा संदर्भ लावणं मला योग्य वाटत नाही. पाच वर्षाखाली पाच वर्षात बरंचसं पुलाखालून पाणी गेलेलं राजकारण, आपल्या तालुक्याचं राजकारण गटाताटाचं राजकारण असते आणि गट इकडे तिकडे झाले, तुम्हाला सगळं माहिती आहे आणि त्याचा परिणाम कुठेतरी या निकालावर झालेला आहे.
महायुतीचा जो गोंधळ तुम्ही सांगितलेला या मतदारसंघादरम्यान, जे अजित पवारांचं संजय मामा शिंदे अपक्ष उमेदवार त्यांना पाठिंबा देणं असेल किंवा भाजपचे काही पदाधिकारी त्यात कार्यरत नसतील, तर महायुतीने इथं सक्षम उमेदवार देताना किंवा एकाच उमेदवारावर हे रेस लावण्यापेक्षा दोन उमेदवारावर भरोसा ठेवला, त्याचा तोटा झाला.
नाही नाही, असं नाही. तुमचं तुम्ही भ्रमनिरास सांगतो, चुकीची माहिती देत आहे. आदरणीय दिग्विजय बागल हेच महायुतीचे अधिकृत या ठिकाणी उमेदवार होते. त्यांना निवडून आणण्याच्या सक्त सूचना वरिष्ठ पातळीवरून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जे अजितदादा पवार गटाच्या कार्यकर्त्यांना दिल्या होत्या किंवा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनाही तशा सूचना होत्या. पण स्थानिक राजकारणात गटबाजीमुळे हा प्रकार झालेला आहे आणि ह्याचं आम्ही वरिष्ठांना सगळं कळवलेलं आहे पराभवाचे कारण.
अ, संपूर्ण राज्यामध्ये अ, एकनाथ शिंदे यांचे लाडकी बहीण योजना असेल, वयोश्री योजना असेल किंवा बांध जे बांधकाम कामगार असतील यांच्यासाठीचे अ, असे हां पन्नास टक्के एस टी बसचा असेल विषय किंवा इतर ज्या काही न योजना राबवल्या त्याचा कुठे फायदा म्हणून महायुतीला भरभरून लोकांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि उमेदवार निवडून आणलेले आहेत.
एस टी बस असेल पन्नास टक्के मोफत महिला
परंतु करमाळ्यामध्ये तशा प्रकारचा कुठंच काहीच परिणाम जास्तीचा दिसून आलेला नाही.
कसा दिसून आलेला नाही? दिसला म्हणून तर चाळीस हजार पाचशे मतं पडलेली आहेत ना इथं. आमच्या बरोबर कोण होतं? दिग्विजय बागल साहेबाबरोबर का आम्ही शिवसेनेचेच कार्यकर्ते होतो, दुसरं कोणच नव्हतं. आम्ही जर सगळे संघटित असलो असतो तर चाळीस हजाराचे ऐंशी हजार व्हायला वेळच लागला नसता.
राज्यात महायुतीच्या सरकारला घवघवीत यश मिळालेलं आहे. आता करमाळा तालुक्यासाठी आ, पुन्हा एकदा आशा उंचावलेल्या आहेत. तर ग- विशेष अ, मुख्यमंत्र्यांकडे विशेष मागणी काय असेल आता तालुक्यासाठी?
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली ह्या निवडणुका महाराष्ट्रातल्या लढवल्या होत्या. आदरणीय अजितदादा पवार असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील, यांनी सुद्धा या ठिकाणी सांगितलं होतं की महाराष्ट्राच्या संपूर्ण निवडणुका आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली लढवल्या जातील. त्या पद्धतीने या निवडणुका लढवल्या गेल्या आणि एकनाथ शिंदे साहेब हा लोकप्रिय चेहरा असून त्यांच्या चेहऱ्यावर संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या जनतेच्या हृदयात त्यांचं एक मोठं स्थान निर्माण झाले. तर मी तर केवळ म्हणेल की आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा मुख्यमंत्र्यांचा चेहरा या ठिकाणी पुढे केल्यामुळेच हे महायुतीला हे घवघवीत यश मिळालेलं आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे दोन हाताने या करमाळा तालुक्याला पाहिजे ती देतील.
अ, मा जे काय राजकारण मागील मागील काळामध्ये म्हणजे हे सुरू झालं, अ, म, जे आता जे विधानसभेचं वारं वाहत होतं त्याच्या आधी देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर यांनी सर्वांनी सांगितलं होतं की येणारे जे भावी मुख्यमंत्री असतील ते एकनाथ शिंदेच असतील, तेच परत होतील का काही राजकारणामध्ये बदल होतील? कारण की बी जे पी हा मोठा पक्ष ठरलेला आहे.
नाही नाही एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होतील हे आमच्या सर्वांची इच्छा आहे. तुमच्या तोंडात साखर पडो आणि एकनाथ शिंदे साहेब जर मुख्यमंत्री झाले तर खऱ्या अर्थानं पुन्हा महाराष्ट्र प्रगतीपथावर जाईल. आणि जाती धर्माचं जे राजकारण, जातीचं राजकारण हे पेरण्याचं काम या शरदचंद्रजी पवार साहेबांनी महाराष्ट्रात केलं. माणसं माणसात राहिली नाही अशा प्रकारचं जातीचं राजकारण शरद पवारांनी गेल्या दीड वर्षात केलं आणि शरद पवारांचा चेहरा उघडा पडला. हा प्रचंड राग संपूर्ण समाजातल्या प्रत्येक माणसाच्या मनात झाला होता की जातीवाद पसरवणारा माणूस हा जनतेने ओळखला, तो म्हणजे शरद पवार आहे. आणि शरद पवारांचं राजकारण संपवण्याचं याच उद्देशाने संपूर्ण महाराष्ट्रातले लोक पेटून उठले आणि शरद पवारांचा पक्ष आणि त्यांच्याबरोबर असलेल्या सगळ्यांना नेस्तनाबूत करण्यासाठी मतदान केलं. उद्धव ठाकरे यांनी सुद्धा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा विचार सोडून या ठिकाणी जातीवादाचं, धर्माचं राजकारण केलं आणि धर्माच्या नावावर सत्ता मिळवायची, जातीच्या नावावर सत्ता मिळवायची हा प्रकार त्यांना एक वर्ष सपादून गेला, त्यांना लोकसभेला त्यात यश आलं. पण हा प्रकार सर्वसामान्य माणसांच्या लक्षात आला, त्यामुळं असेच विक्रमी दोनशे तीस सीट आले. एवढं जोक नाही एवढं येणं, कारण जनता पेटून उठली. जनतेचा खरा राज्याचा दुश्मन कोण आहे आणि जाती जातीत भांडणं लावून हे समाजातली व्यवस्था कुणी बिघडवली हे सर्व मतदारांच्या लक्षात आलं. त्याच्यामुळे हे प्रचंड परिवर्तन या महाराष्ट्रात झालं.
ओके.